छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पासून
सुरू केलेला लढा हा अविरतपणे चालूच आहे.
माझे आता मी काय म्हणतो, आता विचारच करायचा नाही. आपण 5 मिनिटं खाऊन पिऊन आराम करायचा पाहिजे. जसं मागं लागायचं.
काय सांगितलं होतं?
भाऊची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे. परवा त्यांच्या नाकातून ब्लड निघालं आणि काल आम्ही त्यामुळं बंदची हाक दिली होती परभणी जिल्हा आणि काल त्यांची प्रकृती आणखीन ढासळली होती, म्हणून अचानक आम्ही सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं परभणी जिल्हा चक्काजामची हाक दिलेली आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये 2 ठिकाणी असा आम्ही चक्काजाम केलेला आहे.
कोण म्हणतंय देत नाही? या सरकारचं करायचं काय?
या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय?